मी आणि आवण्या आज करोलीटीला 1 लाख रुपये बैलगाडी शर्यत बघण्यासाठी गेलो होतो. पहिल्यांदा आपण सांगोले राजांच्या मालकांची गाडी घेतली. गाडी घेतल्यानंतर आपण बैल बघायला गेलो होतो आणि रविवार असल्यामुळे पब्लिक काय ढीग होती. तिथने गेल्यावर अनिल दादा पुणेकरांची गाडी घेतली आणि दानवाड काळ अशी सगळी बैल बघून आपण पुढे गेलो. तिथं आपल्याला पाटील डेअरी ब्रेकफेल बैजांचे मालक पण भेटले. सगळं आवरलं तोपर्यंत काय गाड्या झोपल्या आणि सुटल्या देखील बघा. पब्लिक तर एकदम जोरात होता आणि हे पोरं बघा साऊंडवर उभारून मैदान बघत होते. आता नादाच पुढं काय असते होय. मित्रांनो, एवढ्या गाड्या नोंद होत्या की दुसऱ्या चौशामध्ये दोन गट, आदतमध्ये तर तीन गट आणि ब गटामध्ये पण तीन गट, अशा टोटल ह्या तीन गटामध्ये 8-9 गट झाल्या होत्या आणि जनरलमध्ये तर एकच गट होत्या. आणि ब गटामध्ये तर एवढ्या चुरशी चुरशी चालू होते की कोणाचं बैल कुठं पळालाय काय समजत नव्हतं बघ. सगळ्यांना 1 लाखाचा मानकरी कोण याचा आतुरता होता आणि पब्लिक एवढं पट्ट्यामध्ये होती की ही बंडा तर झाडावर उभारून मैदान बघत होती बघा. पुढं कलरला जात होतो तिथं आपल्याला बाळूदादा हजारेंची पण गाठ पडली होती. 1 लाखाचा मानकरी ठरला पाटील डेअरी भिलोडी ब्रेकफेल आणि बाळूदादा हजारे हेलिकॉप्टर पाहिजे आणि 2 नंबर महेश बोंद्रे स्वतः घरची जोड.